घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आपण ठाण्यामध्ये आलेलो आहे त्या ठिकाणी आणि आपले ज्या मागण्या आहेत सरकारने आपल्याला 11 महिने आपलं जे ट्रेनिंग केलं आहे, पहिले 6 महिने आणि नंतर 5 महिने, तर आपल्याला हे नंतर 5 महिने जे दिलेले होते त्यांनी तर एक ट्रेनिंग म्हणून वाढवून दिले होते, तेव्हाच आपल्याला एक रोजगार त्यांनी द्यायला पाहिजे होता. पण आपण चला बाई थोडा वेळ देऊ सरकारला, त्यामुळे आपण एक 5 महिने पुन्हा ट्रेनिंग कंप्लीट केलं. आणि आपण जो मुद्दा मांडला होता पहिले मुद्दा क्रमांक 4.5, तर यानुसार आपल्याला आजही आपण तीच मागणी घेऊन आलेलो आहे की आपण ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेत होतो तर त्या ठिकाणी आपल्याला रोजगार मिळाला पाहिजे आणि रोजगार मिळाल्यानंतर आपल्याला काहीतरी मानधनात पण वाढ झाली पाहिजे. कारण आज जर तुम्ही बघितलं तर 10,000 रुपयात कोण काम करणार आहे, पण तरी आपण ते प्रशिक्षण घेऊन मुलांनी एक 11 महिने जे काम करण्याचं हे दाखवलं आहे, एकदम प्रामाणिकपणे काम केलं आहे. आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता की प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याकडे प्रशिक्षणार्थी आलेले आहेत. तर कोणाचं लग्न झालेलं असेल, कोणाचं नसेल, कोणी आपल्याकडे ताई पण आलेलं आहे, त्या इथं सध्या अवेलेबल नाही ते, पण सर्वांना रोजगार काही आपण जर बघितलं तर काही भागामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे, काही भागामध्ये मुलं MIDCत जातात, पण त्यामुळं हां तर आपण जर रोजगार सरकारला मागितला आहे तर ते देणं आपल्याला भागच आहे. आणि दुसरी गोष्ट, 11 महिने आपले ज्यांनी वाया घातले, आपण एकतर समजा कोणी 12वी केलेली असेल, कोणी 10वी केलेली असेल, कोणी ग्रॅज्युएशन केलेलं असेल, एवढं करून जर तुम्हाला रोजगार मागण्याची जर ही परिस्थिती जर तुम्ही बघितली तर हे आंदोलन करून जर रोजगार मिळाला असेल तर तुम्ही इलेक्शनच्या वेळेस ज्यावेळेस आम्हाला तुम्ही सांगितलं की तुम्हाला आम्ही हे देणार आहे, रोजगार देणार आहे, तुम्ही 11 महिने ते कंप्लीट करा. तुम्ही जर एक बाईट बघितला शिंदे साहेबांच्या तर त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही जर हे 6 महिने ट्रेनिंग केलं तर तुम्हाला डायरेक्ट तिथंच परमनंट करू. पण आज आमचे मुलं एवढे हे झालेले का परमनंट म्हणता आम्हाला रोजगार द्या म्हणताय, म्हणजे ही जर अशा एक जर बघितलं तर ही भीक मागण्यासारखी पाळी युवकांवर आणलेली आहे सरकारने. तर आपण हे थांबवण्यासाठी आलेलो आहे की आम्हाला रोजगार द्या, रोजगार द्या. आपण हे किती वेळेस सांगणार रोजगार द्या? आज आपण शिंदे साहेबाकडे इथं ठाण्यामध्ये आलेलो आहेत. आपण दिवाळीला मामाच्या गावी जात असतो, तर आपण शिंदे साहेबाकडे मामाच्या गावी म्हणून ज्यावेळेस एक बहीण जात असते तर ते ओवाळणीच असतात, पण आधी इथं भावाची सुद्धा तीच परिस्थिती झालेली की आज मामाकडे ओवाळणीसाठी मागायला येत आहे आणि ते बी काय मागायला येतं, रोजगार द्या. तर ही म्हणजे मामाने पहिलंच वचन दिलं होतं की तुम्ही 6 महिने ट्रेनिंग करा, मी तुम्हाला रोजगार देईन. त्याच्यानंतर पुन्हा 5 महिने एक्स्ट्रा आपल्याकडून वेळ काही करून दिला, पण तरी आपल्याला त्यांनी रोजगार दिला, म्हणजे अजून काही एक शाश्वती दिली नाही की तुम्ही आता जॉईन झालेले आहेत म्हणून. आणि आपल्याला पुन्हा वारंवार आंदोलन करावं लागतं आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मुलांना जे ते 10,000 रुपये दिले त्याच्यातले अर्धे अर्धे पैसे तर आंदोलनमध्ये भाड्याला खर्च होत आहे. तर हा मुद्दा म्हणजे ते आपण येतोय जातोय, काही मुलांना जर आपण बघितलं तर ते म्हणताय सर 10,000 रुपये पेमेंट देत आहे आणि 2,000 रुपये जर आम्हाला आंदोलनाच खर्च येतोय, तर एक करून फायदा काय? म्हणजे युवकांची इतकी जर फसवणूक तुम्ही मतदानसाठी करणार असाल तर मग युवकांना तुम्ही प्रोत्साहन काय देता?
नाही, मग आता तुम्हाला तर स्पर्धा परीक्षावाले विद्यार्थ्यांचं सरळ म्हणणं की जर समजा तुम्हाला जर कायमस्वरूपी घेतलं तर त्यांच्यावरती अडचण येऊ शकते.
सर, विषय
शासनाच्या GR नुसार तुमच्या पाठीमागे असा कोणता मुद्दा आहे? बरोबर आहे, भावनिकदृष्ट्या तर तुम्ही रोजगार मागण्याचा प्रत्येकालाच अधिकार आहे, इथे असलेल्या प्रत्येकालाच. प्रशासकीय कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही रोजगार मागताय सध्या?
आता सर, आज ज्यावेळेस GR निघाला होता त्यावेळेस मुद्दा क्रमांक 4.5 नुसार आम्ही तो त्या हक्क मागतोय.
काय काय मुद्दा पॉईंट 4.5, मुद्दा क्रमांक 4.5.
तर त्या ठिकाणी असं लिहिलेलं होतं की जर तुम्ही तिथे तुम्हाला आस्थापनेला जर गरज असेल तर तुम्हाला तिथे ते कंटिन्यू करू शकतात.
हां, बरं.
आणि दुसरी गोष्ट जे MPSCवाले विरोध करताय ते जे भरतीची सरळ सेवा वगैरे ज्याच्यातून जातात, आता एखाद्या कंपनीत पहिले ही जी प्रोसेस होती तर तिथं ते MPSCवाले लागतात का? नाही. आम्ही रोजगार म्हणून जातोय, आम्ही नोकरी म्हणून जातोय का? नाही. तर आणि त्यांची जी पेमेंटचे हे असते आम्ही त्याच्यानुसार जातोय का? नाही. आम्ही एक आतापर्यंत तर जे आम्हाला भेटलं ते मानधन भेटले, म्हणजे आम्ही असंही म्हणत नाही की आम्हाला कंटिन्यू रोजगारच मिळाला आहे.
मानधन मिळालं की विद्यावेतन मिळालं?
विद्यावेतन, तर ते विद्यावेतनावर काम केलं आहे. म्हणजे आज त्यांना असं वाटतंय की यांना जर नोकरी लागली, आम्ही नोकरी हा शब्द अजून आम्हाला तर चिटकलंच नाही आहे, आम्ही रोजगारच म्हणतोय.
आणखी असं पॉईंटशीर कोणकोणते असं मुद्द्यानुसार, फॅक्टनुसार घ्या ना, हे बोला ना,
सर, महिलाच्या घेता का बोल? सोलापूरचे या कोणतरी. या की, या की, या महिला, या सर, या की लवकर या, या थांबा चौकी पाशी या, या मॅडम, या सोलापूरचे सर, या
या ते मुद्द्यानुसार घ्या ना जरासा, कारण की भावनिक साथ घेतल्यापेक्षा आता मुद्द्यावर बोललं पाहिजे की सर मुद्दा क्रमांक 4.5 आहे, त्याच्यावर आहे.
या इकडे या सर, या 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 लाईव्ह या या.
कोणत्या जिल्ह्यामधून आला सर आपण, काय मागण्या आहेत?
सर, माझं नाव सचिन लक्ष्मण राठोड आहे.
तुम्ही बघू शकता खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आलेले दिसत आहेत. पोलीस प्रशासनाचं खूप सुंदर सहकार्य त्यांच्या वतीनं मिळत आहे. बेमुदत आंदोलन, मामाच्या गावाला जाऊया अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहेत. काही प्रशिक्षणार्थी बांधव आपल्या इथे ते झुम इन आणि झुम आउट सुद्धा होत्या, असं पूर्ण फोकस करता. कोणत्या जिल्ह्यामधून आलेले आहेत, किती प्रशिक्षणार्थी बांधव आलेले आहेत, काय मागण्या आहेत?
सर, आम्ही सोलापूर जिल्ह्यातून आलेलो आहोत आणि सोलापूर जिल्ह्यातले वेगवेगळे तालुके आहेत, त्या तालुक्यातून आमचे भरपूर मोठ्या संख्येने आलेलो आहोत.
हां,
आमची एकच मागणी आहे की आम्हाला जो एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना आम्हाला ज्यावेळेस आंदोलन म्हणजे आम्हाला नोकरी दिली होती की त्यांनी ज्या आस्थापनात काम करतात त्या आस्थापनात तुम्हाला कायम नोकरी देऊ असं परमनंट करू आम्हाला ते वचन दिलं होते. आम्ही ते वचन आज या ठिकाणी अमर उपोषण म्हणजे बेमुदत जे आंदोलन आहोत, आम्ही GR घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणारच नाही आहे. आणि आमचे भरपूर मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष आलेले आहेत सगळे. तर आम्हाला आमचे रोजगार म्हणजे आम्हाला वाढवून देणार पाहिजे. कायम जरी नोकरी नाही भेटली तर आमचा कार्यकाळ वाढवून द्यायला पाहिजे, कारण की आज लाख रुपये पगार घेणारा माणूस तिथं 5 वाजेपर्यंत थांबू शकत नाही. आम्ही 9ला जाऊन संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये काम करतोय. मी पंचायत समिती अक्कलकोटमध्ये काम करतोय.
नाही, पण ही तर योजना प्रशिक्षणाची होती ना, काम करून राहिले की प्रशिक्षण घेऊन राहिले?
नाही सर, कसं माहिती आहे का, आम्हाला ज्या ठिकाणी ज्या आस्थापनात काम करायला दिलेलं आहे तिथं आम्हाला अद्याप रविवारसुद्धा कामाला बोलतात. आणि
मी तेच विचारतो तुम्हाला, काम करून घेतलं तुमच्याकडनं की प्रशिक्षण दिलं ताई तुम्हाला?
प्रशिक्षण दिलं.
मग हे प्रशिक्षणच म्हणून कामच होतं.
कामच होतं.
हा, मग आता
काम जास्त करून घेतलं.
मग आता हेच काम तुम्हाला पुन्हा पाहिजे?
हो, पुन्हा पाहिजे परत.
आम्ही करायला तयार आहे सर. कमी पगारमध्ये आम्हाला म्हणजे ठीक आहे, आम्ही गाढवासारखं राबायला तयार आहे, पण शासनाने जो आम्हाला वचन दिलता एकनाथ शिंदे साहेबांनी, मामाला एकच विनंती आम्हाला की जे महिला आता आमचे भाचे आहेत, आमचे भाचे आणि भाचे आहेत, त्यांना कायम नोकरी देऊ असं आम्हाला शब्द दिले होते. आम्हाला एकच मागणी आहे, कायम नोकरी पाहिजे आम्हाला.
नोकरी देतो असं म्हटलं होतं की रोजगार उपलब्ध करून देतो म्हटलं होतं?
नोकरी देतो म्हणून असं म्हटलं होतं.
नोकरी
कायम करू. त्याच आस्थापनेमध्ये तुम्हाला कायम करू.
त्याच आस्थापने
हा, तुम्हाला कायम करू.
ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करत आहात त्या आस्थापनेमध्ये तुम्हाला आम्ही परमनंट करू असा शब्द दिला.
असा शब्द वापरला होता त्यांनी. असं म्हणजे तुम्ही जर बघितलं युट्यूबला त्यांचे व्हिडिओ आहे की त्या ज्या ठिकाणी तुम्ही करताल त्या ठिकाणी तुम्हाला परमनंट करू
असा शब्द त्यांनी शिंदे मामाने आमच्यासोबत असं बोलला.
असा एखादा GR आहे का, शासन निर्णय वगैरे निर्गमित केलेला आहे का की तुम्ही ही जी
त्यांचे व्हिडिओ आहे सर, GR नाही सर, त्यांचे व्हिडिओ आहेत सर.
जुना GR आहे 4.5चा मुद्दा, त्यानुसार आपण मागणी करतोय.
हा GR किती तारखेचा आहे, कोणत्या वर्षी रिलीज झालेला होता, कोणत्या विभागाच्या हा?
5-6 महिन्याचा.
9 जुलै 2024चा GR.
9 जुलै सर, जुलै जवळ करता थोडंसं.
9 जुलै 2024चा जो GR होता त्यामध्ये स्पष्ट 4.5चा असा मुद्दा होता, जर प्रशिक्षणार्थ्यांनी काम केलं आणि त्या स्थापनेला जर